माईचं मुंड मायंदाळा पाऊस झाला गड्या. हम्म आता काय करतो, गोट्याच्या जातो. त्या गावात काय खरं नाही गड्या लागलं रे. आता गोट्याला टाकतो मी टांगव. हम्म मग बघू काय गोट्याकडं दारू पितो, त्याला टांगव टाकतो बरोबर कस टाकायचं. हम्म मग बघतो. पाऊस बी लय झालाय, माणसाला काय चालाय येत नाही. आता काय करायचं बघू. सरपंचाने तर काय रस्त्याने इथूनच करून ठेवलाय, बघतो मी. हम्म चला गोट्याला टांगाव टाकणार मग टाकणार बादशाह. हम्म मग बघू गोट्या इथं कुठे गेला गड्या कोणांता गड्या गोट्या.
मला आरशात बघू.
हम्म काय खरं नाही, पाऊस झालाय सगळं, काय खरं आहे तेव्हा. हे आईला काय नुसतं येण्यावाने का लावलंय. गोट्या कुठे गेला कोणांता. हम्म हा?
ए अरे किशाना ना तुला काय आकलीचा बाग बेग आहे का नाही?
अ, काय रे दारू कुठं आहे इथं?
बर
आणि मला दारू दिसत नाही इथं.
हे काय दारूच आहे काय?
मग कशीच आहे
लका फ्रेज आहे, थम्सअप आहे, कोल्ड ड्रिंक आहे, थम्सअप पाहिजे ना ते.
दारू? कशी नाही म्हणजे इथं?
ह्यात दारू ठेवते ते का?
मग
लगा हॉटेल nathach i pandhari तर व्हेज भेटतं काय पाहिजे ते, आणि कुशाल म्हणतोय दारू.
मग दारू कुठं मिळते मग?
लगा तुला र आकलीचा भाग नाही र दारू वाचून.
काय नाही काय नाही, हे तर मला दारू घेऊनच जा. हम्म.
काय नाही, चल बाहेर निघ, चल बाहेर निघ, चल बाहेर निघ, बाहेर निघ पाडेस ना.
नाही नाही, हे तर दारू घेऊन ये बाबा, जमायला नाही.
लगा तुला तुला आकलीचा भाग लगा दिलाय का नाही थोडा तरी देवाने?
हा. मी बघतो याच्यात दारू नाही का. दारू कुठे ठेवली तो?
हम्म ह्याच्यात दारू ठेवते ती.
मग इथं दारू ठेवली की
अरे आपलं गाव व्यसनमुक्त एक संघाच आहे.
मग असलं तरी तिथनं घेऊन ये मला.
हा
जा जा घेऊन ये, घेऊन ये तू दारू घेऊन ये माझ्या इथं.
अरे तुला काय आकलीचा भाग बेग आहे का नाही?
हं.
हा तुम्हाला घेऊन ये म्हणतोय वय.
ए गोट्या, माझ्या कपडाच्या गोट्या पायात घालू नको काय, तू घेऊन ये.
तो ओखीत न निघ, चल निघ पाडेस ना, उठ येड्यावाने करू नको.
ए
लगा तुला आकलीचा भाग बेग आहे का नाही? हे तर माणसं चांगली चांगली येते ते. हा
ए सोन्या का मोन्या, मला दारू इथं घेऊन ये जा.
तू जा येड्यावाने करू नको.
ऐक ए गोट्या, जाणार नाही मग काय होऊन भांडणं होती.
लगा तुला
सोन्या मी तुला दारू मागतोय का, घेऊन ये तू चांगल्यापणानं. हम्म.
नका रे पेताडांना र सांगून काही उपयोगाचं नाही, किती सांगा आणि काय का.
मला सांगू नको बाबा, तू घेऊन ये दारू, घेऊन ये तू पहिलं माझ्यासाठी दारू घेऊन ये. हम्म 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 हम्म
बर चालतंय, आपलं गाव व्यसनमुक्त हाय बरोबर आहे ना? कुठनं का होईना तुला आणून देतो. सरपंच घेऊन येते ते.
हम्म बर.
तू बस इथं, ये बस इथं, नीट बस, नाही तर खुर्ची मोडची.
हम्म हम्म, बस तू बघ इथं बस तुम्ही.
हा हा नका रे निवय बिन आकली जे आहे ते.
हम्म हम्म
सरपंच आला का नाही असा फोडायला लावतो का नाही, कुत्र्यावानी फोडायला लावतो. त्याच्यावर असल्या पेताड्यांची अक्कल जागेवर यायची नाही.
हम्म बघू.
गोट्या तुला धावतीस का हिथंच दारू पिणार मी. दोन शुकृताची जोडी. हम्म. हम्म. दारू प्यावी थोडी थोडी. हम्म, पाणी टाकून पितो. ज्या मायला या पावसानं माश्या बी लय झाल्या त्या. हम्म. काय मला दारू पिऊन देत ना आता काय पट्ट्या इथंच पिणार हात त्याला. हम्म. बघ तुम्ही. हा येऊ द्या कोणी. हम्म. बघू बोलव म्हणा गोट्या, बोलव कोणाला बोलव. हा हो दे, आज भांडणं झालं तर चालते, हो दे. हम्म. मी नाही आता इथनं हलणार. हम्म.
लका ही निवळ बिनाखलीच आहे, गिरायक येतंय कुशाल ही पिऊन आलंय आणि हिथंच पेतय, ह्याला हिसका दाखवल्याशिवाय नाही काय येणार. सरपंचाला फोन करतो, त्याच्यावर हिची मस्ती उतारणार नाही. सगळ्या धंद्यावर हे पाणी फिरवून लागा काय. हॅलो, कुठं आहे सरपंच? अहो चहा प्यायला येणार होता ना, कोण सावकार दोघं येत आहे का? बर बर, अहो दे किशा आलंय दारू पिऊन इथं धिंगाणा घालतंय, त्याला सांगितलेलं उठून जा तर ते जाईना, लवकर या, तिची वाईस मस्ती उतरा. चालतंय चालतंय या. हा, त्याला किडाच बसावं.
आपल्या चॅप्याला जायचं तिथं जाई गोट्याकडे जाऊ.
गोट्याकडे जाऊ. जाऊ की.
हां,
जाऊ जाऊ, त्याचं काय, येऊ जाऊ, त्याला काय.
काय यंदा पाऊस काळ बी लय झालाय, काय पावसाने वैताग आणलाय राव.
काय पाऊस नव, अहो येड्यासारखंच काम झालंय.
हा
पाऊस पाणी पाणी का माणसं करत होती उन्हाळ्यात कडक पाणी जे पडलंय,
अहो पण ह्या दिवसात कुठं होल वाहतो होय?
ह मोकळं बोलवायला लागलं.
हो दोन चार होल व्हायला लागले ते राव.
अहो लय बाफाटून पाणी पड, जिकडं बघल तिकडं पाणीच आहे नुसतं.
हा अहो पंढरपूरमध्ये पार पुरपूर आला.
हा पंढरपूरमध्ये नव काल इकडं सासरवाडी ते सोनगावला काय पाणी
हा घ्या थोडं पुढं घ्या एका साईडला, आपल्याला एका साईडला घेऊन थांबा.
जाऊ दे,
हा लोकांची बी अडचण होणार.
लय पाणी पडलंय राव. काय रस्ता आहे की त्यांना पाणी पाणी सगळं झालंय, येड्यासारखं काम झालंय.
ए जाऊ दे.
चालायचं का आपण का थांबायचंय?
आ, ती हरी तुम्ही थांबायचं या हरीचा पोरगा, हरीचा पोरगा ते मिलिटरी मॅन गोट्या,
असं आहे असं आहे होय. बर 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 गाड
आपला गोट्याच म्हणतोय, त्याचं काय गोरख नाव आहे त्याचं.
हा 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 येईल का?
चला चला येईल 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 येईल, थांबू त्या आड्या साईडला थांबू.
नाही तर आपण जाऊन थांब. चालतंय, चला मग.
हां त्याला एक फोन करतो मी आणि फोन करून बोलावतो.
गाडी घेऊ का मग?
गाडी घ्या की पुढे द्या तिथपर्यंत, हळूहळू जाऊ द्या.
लय जमाना आहे, पाणी जायचं काय त्या वाटतं गाडी जरा खड्डे पडल्या नाही.
घ्या इकडे असं. बरं उतरायचं का आता?
हा उतरू
उतरू लावा एका साईडला गाडी
चालतंय, लावतो.
लावा पुढल्या साईडला.
अजून पुढं लाव.
हा बरं लावा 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 तिथं.
हा ठीक आहे.
वाईट. चला
आता पावसाचं असं चालणार सावकार.
मग आता पा इतके दिवस म्हणतो तर पाणी नाही पाणी नाही पाऊस नाही, आता पडायला लागला तर तुम्हाला नको वाटायला लागलं.
हा असं कसं म्हण बर सावकार.
हा या की बस.
अरे गोठ्या कोण कोण झोपलं ही?
बोला की.
आयला सरपंच तुम्हाला डोक्याचा भागच नाही. ही जर साडेसात इथं आहे म्हणताना मला कशाला इकडं आणलं? मला तुम्ही म्हणलं असतं इथं आहे तर मी तिकडे डोळं दाखवून आपलं माझं मी गेलो. आज दिवसा यायला घोडाच आहे.
पण तुला थोडा तरी डोक्याचा भाग पाहिजे काय म्हणून आता जे पंढरी हॉटेलला नाव दिलंय रे.
काय नाही काय हे कामाचं तुम्ही
अहो सरपंच सकाळ धरणं मला म्हणतोय दारू आण.
हा अरे दारवान हो का असलं लाड काय बी त्यांचं बोलून घ्यायचं असतं वय का दारवान काय बी म्हणते ती
अहो हॉटेलचं नाव नाथाची हॉटेलचं नाव नाथाची पंढरी दिली या.
तुडवून बाहेर काढायची असली.
अहो, कोटवर ह्याला सांगावं म्हणलं म- सरपंच.
आज सांगण्यापेक्षा तर तुलाच हाताखालनं काढावं लागणार आहे.
हा
तुला धंदा करायचं नसेल तर कशा जगमारा करतो तू?
ए
अहो पण ह्याला सांगितलं कळ ना की हा लाज वाटाय पाहिजे ना त्याला.
अरे हाकलून काढायला नव्हतं तुला बाहेर.
ए
ए कोण आहे रे तू? हम्म
काय जायला बघा
तुला कोण आहे तू कोण कळणार नीट
अ
आता कसं आहे,
जाग होय.
सरपंच सरपंच का हो? नमस्कार का हो?
आणि त्या दोन मुस्कडीत
नो ता प्यालाय का काय तू?
पिली थोडीशी पिली फक्त. मग आव आव थांब. I I I I अहो सरपंच, आयो सरपंच,
इथं विचार का पुन्हा प्यायला?
ते पाच काढी.
I I I sarpanch, I I I काय करू? I
पुन्हा
खरा चांगला मग
I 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 sarpanch, आ सरपंच
दारूच्या बाहेर हा
पुन्हा येशील काय आहे खाली?
नाही नाही येत सरपंच, नाही येणार पुरा.
अहो लाज वाटाय पाहिलं ना मला सांगा बरं.
I I I I
कशाला का धडा
उठ उठ
I I काय खरं नाही.
पाडताय तू?
उठ
I sarpanch लय हाणलंय गड्या मग.
दारूच्या धंद्याला काय असणार हॉटेलमध्ये असं नाटक
हा आता
अहो हो का हो का बाटल्या आहे का
करताय
काय
बघितलं का? लाज वाटाय
काय मला
हो का?
पाहिलं हा
सांगायचं काय करायचं माणसं?
हा अहो उठतो सरपंच, थांबा थांबा, उठ
उठ उठ नाही तर दुसरी हा ह्याला बोलविल मग गोरखला. गोरख आले पुन्हा फकडाल तुला.
उठतो सरपंच.
त्याचा मिलिटरीचा ठोका एवढं देणार ठेव.
हम्म आईला आता कसं गोट्या आला का काय
लाज वाटाय पाहिला लागा हे तर चांगली माणसं येते ती बस.
सकाळ सकाळला का दारू रुपये लाजा वाटले पाहिजे तुम्हाला.
लागा हाट्याला देऊन मार बसाला. हा
तुझं त्याला काय तोंडच बघा मला वाटत नाही.
लय हाणताय राव सरपंच बर का तुम्ही मला.
ए
तुला सांगितलं होतं का नाही?
मग आता
हा तू
तिकडे तिकडे
काय करायचं मग?
माणसं सुद्धा तुला
पलीकडे
अरे खाली बस.
साधी ओळखू येत नाही ती.
पलीकडे बसा, पलीकडे बसा
हा खाली बस, खाली बस, हा बस.
अहो काय बसतो की सरपंच, बसतो की येऊ का मांडी घालून बसतो गाड्या, काय खरं नाही बरं का.
हा इकडं तोंड करून बस.
हम्म देऊ का पण तो हाणू नका बरं का तुम्ही तुम्ही
सरपंच तुम्ही इकडे
तुला हाणू नको तेश्वर तुझी हितनं फडं प्यायचे नाही आणि हॉटेलमध्ये यायचं नाही, या तिकडं जायचं कुठल्या तरी माळाला.
हा नाही नाही अजिबात पेणार नाही, दारूच पेणार नाही, नाही पेणार दारू.
हा आणि पुन्हा दहा रुपयाला दिसले हो.
हा पुन्हा हाना मला मग. हम्म नाही
लय चालले ते नाटकाव. काय सांगा सरपंच तुम्हाला, लय म्हणजे नाटक चालले.
अहो सावकार, ह्या लोकांमुळे काय होतंय माहितीये का गावात?
सावकार नाही तुम्हाला काय बर
अहो लय वैताग होतोय लोकांना.
अहो तुम्ही सरपंच आहे, तुम्ही थोडा विचार करा, ते असल्याचा बंदोबस्त करा राव.
हा बर चला. हा हा सर गोट्या आलोय हा ना.
तुला तर थोडी अक्कल पाहिजे ना का?
अहो आखलेला काय येत हे तर ती दारून ती काय आता तो त्यात बघतोय आणि म्हणतोय त्यात कुठल्या बाटल्या आहेत.
आज आता ह्या आहे का
आता त्यात थम्सअप आहे, स्टिंग आहे, ते दिसना का त्याला? हा लिहिलंय की धडधडीत.
बर का, तुम्ही तिघ गप असायचं.
हा
काय
हम्म तुम्ही तिघांनी बोलायचं नाही माझ्या पुढं.
सावकार सांगा तुम्ही तुमच्या शब्दात.
हम्म काय सांग
तुला का तुडवीनं जाता मग आता सरपंच आहे.
सावकार थांबा, त्याचं बी ऐकून घेऊ आपण.
हा हा तुम्ही तिघांना कालवा करायचं नाही, गप बसायचं.
हा काय म्हणतोयस तू? हा बर.
हम्म मग सरपंच काय सांगतोय मी.
हा लका मला सांगतोय म्हणजे हा
हम्म मग काय माझ्या परपंचाचं वाईस लय टेन्शन आलंय.
अरे तुझ्या आईचा शेणावर राव, तो घरातले भांडे ठेवले ते करा, भांडे विकतोय तिकडे ह्याला,
हा अयो
लागा पगार
ते दुसऱ्या माणसाला त्याच्याकडून पैसे घेऊन लगेच चालला दारू प्याला.
पगारवाल्याला एकट्याची भांडी
हा
अ,
आणि जातोय दारू प्याला.
घरातली अंडी विकतोय इकडं, दोन रुपयाचा अंडा इकडे रुपयाला विकतोय आणि राहिलेल्या पैशाचे दारू पितोय.
भांडी
अ,
फुटाण्याची पुडी फुटाण्याची
हा
आता
पुडी.
आणि मी म्हणतोय माझ्या प्रपंचाचं वाटोळ.
काय अ, सरपंच आता काय करायचं मग?
हा आता काय करायचं?
काय बस नाटक करतय.
अयो, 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 अयो,
हा
सरपंच बस
सरपंच सरपंच नाही पेत आता, नाही पेत
थांबा.
बस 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 बस
आता, नाही पेत. I, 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 I,
मोडली काठी, बाद झालं.
मरला घाली त्याच्या आईचा
I, अयो वाचव रे
बस
मारल्या मग बोकार आपल्याला भोगावं लागेल.
गोट्या, काय करत आहे आता?
बस इथं बसा
I I I I
अहो पण ह्यांना ही शासन केल्याच्या रुपये.
तुम्ही, बसा.
अहो बसा नाही, थांबा.
अहो दहा रुपयाला मारायचं
हा
I I आईला काय करत नाही रे, लय मारते ते गाड्या.
नसतंय मारकेली. बसा तुम्ही, बसा सरपंच, तुम्ही बसा.
थांबा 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 ती थांबा, ऐका
नाही तुम्ही बसा, नाही नाही तुम्ही माझ्या का बसा,
हा
मी एक फोन लावू द्या मला.
तुम्ही माझा का.
लाज वाटाय पहिला सरपंच काठी तुझ्या अंगावर मोडली. हा आहे का नाही लाज तरी?
वा
आता तर सोडून दे दारू. हा
असून दे, जाऊ तू कोणाचं बाहेर.
थांब एक फोन लावतो त्या गोरखला बोलावतो.
कोणाला लावताय? बर
कशाला पुन्हा जाव
अहो थांबा. अहो ह्या पेताड्याचं बघून दुसरी पेताडीने जर बघितलं का नाही दारू प्यायल्यावर काय होतं?
वाईट
नगुरे बाबा सरपंच गावातला बेकार आहे, आपल्याला मारतोय तो.
खरं पण जाईल पण
हा अरे गोरख, ए अरे गोरख चल दिसते इकडे ये रे, जोडीदार एखादा घेऊन ये आणि तयारीने ये.
हम्म.
मिलिटरीचा बघू त्यांना हिच दाखव हिसका थोडा. हा ये ये.
मरण जेव्हा दिसेल सरपंच, तुम्हाला काय डोक्याचा भाग आहे का नाही?
अहो काय बागाला करायचंय, मरतय तवा गिदोड बागा कसा झालाय?
अहो लय निस्तरावं लागेल त्याच्या आईची फजिती,
अ,
हा
लय निस्तरावं लागेल आपलं.
नाही
तुम्ही बसा, तुम्ही शांत बसा, बघू ते बसा, तुम्ही बसा बसा.
बसा बसा बसा.
ए बाबा छान रामाला
बर बर चालतंय चालतंय.
हम्म.
काय लय अवघड सरपंच लागा तापले का बेकार.
लय ताप लय गार करू आज.
किशा तुला का लय लय डाळण्यास सुरुवात केली आज.
अहो झालं की सरपंच आता चुकलं म्हणलंय की.
बोल
ये गोरख ये, बरं झालं आला ते टायमिंगला.
काय सरपंच लय लवकर बोला, काय अर्जंट काम होतं काय?
अरे अर्जंट काम आहे म्हणून बोलावलं. अरे ही पेताडे लय ताप देते ती यार, वैताग करते ती लेखा, ह्याचा काहीतरी बंदोबस्त करायचा आपल्याला. हा
कोण रे तू कशाला आलाय?
कोण हीच पेटाड आहे काय?
हो ही हीच पेताड.
कोण रही आला का फौजी आहे ती, हा भारताचा रक्षक आहे आणि त्याला कोण र तू?
हम्म. मग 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 हम्म.
हा आता बरा सलाम करायला लागला, नीट बोलायचं.
हम्म. मग
काय मग
अरे असं दुसऱ्या जागेवर नाही करायचं पिऊन राडा.
मग
हा?
काय म्हणते ते ती?
काय म्हणताय मग?
नाही दुसऱ्या तिथं नाही करायचं.
कोण आहे?
उभा राहा, उभा राहा, उभा राहून बोल.
हम्म.
उठ,
सरपंच.
पेताड्यांचं काय खरं नाही चालतं.
पड नका पड नका पड नका मग झालं, पड नका मग झालं.
हम्म. हम्म.
बसायचं आहे का एका जागेवर?
मग मग काय म्हणताय?
हा काय नाही, फक्त पिऊन राडा घालू नका.
हम्म.
काय असेल ते आपल्या घरी असावं, दुसऱ्या दारात नसावं.
हम्म. ए, आपण कोणाला ऐकत नाही.
नाही दुसऱ्याचं ऐकावं म्हणजे थोडंफार ऐकावं.
हम्म. हम्म.
सरपंच सांगते तर एवढं काय गावचं सरपंच आहे ते.
हम्म. नाही काय नाही काय.
नीट बोल, फौजी आहे ती, वेड वाकडं बोल नको.
हम्म. हम्म. हम्म.
हा नुसता सलाम घाल नको आणि येड्या वाकड्यासारखं बोलू नकोच.
हम्म.
हा
मग
त्या काळा बाहेर बाहेर जाते तिकडे,
हम्म.
जा.
जा तिकडे.
चला जाऊ दे, असू दे, आपलं जावा तुमच्या घरी, आपलं घरी जाऊन आराम करा, खाऊन पिऊन झोपा.
हम्म. हम्म.
त्याला तुम्ही आपलं कशाला त्यांना तरी ताप देताय हॉटेलवाल्याला.
हम्म.
हा गरीबाचं त्यांचं चालायचं, चार पैसे यायचं ते बी नुकसान व्हायचं त्यांचं.
हम्म.
आपलं चला, तुम्हाला सोडायचं आहे का घरी?
जातो. नाही, माझं मी जातो आता.
हा नाही तर जावा आपलं, कशाला मोकार.
नाही.
हा गोरख, त्या किशोरला इकडे घेऊन ये,
हम्म.
काव काका चल बा, बस आपलं इथं खुर्ची बस बस.
ये किशोर इकडं बस.
का सरपंच काय म्हणतात बघू आता काय.
फौजी बसा.
नाही बसायचं की तुम्ही बसा पहिलं.
बसा तुम्ही बसा.
नाही बसतो हो.
फौजी भरपूर ताकद आहे, किती बी काळ उभा राहायची.
बसू द्या फौजीला जरा.
ऐक, अरे ही
हम्म.
माणसाने
पावसाचं वातावरण आहे, काय सावकार?
माणसाने वागाय शिकेला का?
हा
प्रत्येकजण तुला चांगल्यासाठी सांगतोय, पण तुझं आहे तीच
हम्म.
अरे या पावसामुळे लोकांचं नुकसान होतंय, कोणाचं बांध खसत्यात आहे तर रान वाहून चालले, ते इतका पाऊस चाललाय आणि तुला का असलं सुचतंय का?
आहे.
बिनकामाचं गोट्याला त्रास करतोय, त्याच्या हॉटेलमध्ये बिनकामाचं त्याला अडथळा आणतोय. हा काय तुला प्यायची तर घरी प्यायची, एक तर पिऊ नको.
मग आता काय? बर.
हा हा पिऊच नको अजिबात.
नाही. नाही.
हा, उठ तू, उठ उठ आणि जा तुझ्या मार्गाने जा, आम्हाला बघू दे आमचं काम.
हम्म. मी जातो आता. मी जातो.
हा
हम्म.
व्यवस्थित जाशील का नाही सोडाय तू?
हो जातो सरपंच फौजी जातो मी.
अरे फौजे जाईल,
जाईल का व्यवस्थित घरी?
जाऊ दे तिकडे त्याच्या आई.
ह्यांच्या समज ध्यानात येत. अरे समज कोण काय म्हणलंय कोण काय म्हणलंय, चांगलं झालं का नाही
हा.
हम्म
उतरली की मग त्यांच्या ध्यानात राहतं सरपंचाने मला हाणलं पण फौजी आला कोण पण फौजीनं मला काय मारलं नाही बरं का, ही
हम्म
हा
ध्यानात त्याच्या शंभर टक्के ध्यानात राहणार. दिसते ते दारोडे आम्हाला माहितच नाही काय,
नाही पे पेनाराला हाणून काय मतलब नाही,
नाही नाही काय हाणून मतलब नाही.
मग काय आहे तर.
हाणत मतलब नाही, त्यामुळं हाणणं चुकीचं आहे त्यांना.
हा हम्म बरं सावकार, ह्यांचं काय झालंय ते बघू राव आपण तेवढं.
ओके ओके चालतंय.
ते द्या कुठल्या तर नदीत बसवून, ते गेलंय रान खचलंय सगळं.
बरं सावकार, आपण प्रत्यक्षात त्या पॉइंटवर जाऊ,
हा, बोला की.
जाऊ आता इथे
काय नुकसान झालंय ते बघू. आणि एक तर कसं आहे माहिती आहे का, कुठल्या तर निधीत बसवा नामकं करा हे उगं
हा
नाही नाही, ही नैसर्गिक काय आहे, त्याला काय काहीच करू शकत नाही आपण.
बोलण्यात अर्थ नाही. नैसर्गिक आपत्ती झाली या
आपण लय रान खचलंय आता किती भरायला लागेल?
नाही नाही नाही
शंभर दीडशे टायला
सगळं खर
असल्या गोष्टी
भरायला लागतंय
अरे कुणाचं खचलं नाही,
काय
हा
तुझ्या एकट्याच्या रानात पाऊस पडलाय काय?
समजेच राहणं खाचली
अहो सगळ्यांचंच वाहून गेलंय, पण तेवढंच कुठं तर बसावले निधी तर चांगलं होईल ना.
निधीत नाही,
हा
हे नाही, एकट्यानं काय करता येत नाही आणि सरपंच ह्याला काय करू शकत नाही.
वैयक्तिक जर काय कोणी खर्च केला तरच मी ह्या गोष्टी निधी मिळू शकत नाही.
पाहिजे तर समध्यासाठी बघू काय असेल ते.
बरं चा बरं चालतंय, बघा तरी रान कसं झालंय ते.
हा नाही बघू, चालतंय त्याचं.
चला चला सावकार,
चला चला येऊ बघून तरी येऊ.
तेवढंच काय आलं.
सावकार आता गाडी इथंच राहू द्या, करा इथंच उभी करा.
हा बोला की. मग चालतंय चालतंय ठरला.
उतरा खाली, हळूच उतरताना हळूच उतरा.
नाही नाही लय जमाना
काय लय लय बेकार झाली समजा, पुलन पिलन समजा वाहून गेलं.
सरपंचाला सावकाराला दाखवाय पाहिजे ते सगळं.
काय राहिलंच नाही काय.
हा आता
सरपंचाला सावकाराला दाखवून घेऊया, बघू आता
हा
केवढी मोठी आगटी पडली का.
काय त्यांची मदत झाली तर झाली.
हा आता हे वडायचं रान समजा जाग्यावर आणावं लागेल.
कसलं पाणी गेलं मग काय,
कसं आहे, चोंदा नेऊन बसलं आणि त्याच्यामुळे फुटलं गेलं ते,
मग काय.
काय इकडे चला इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे पण तसलं
असं झालंय. हा
अहो, काय
लय बेकार झालं.
बरं हे कुणाचं आहे या?
ह्याच्या आधी काय एवढा पाऊस कधी झाला नव्हता.
आमचंच आहे भाऊ भावाचं सगळं रान खचलंय इकडे.
त्या दिवशी पाण्यासाठी भांडणं, आज आज पाण्यानंच वाट दाखवली.
हो आणि आज कसलं पाणी वाहिलं तसंच आहे.
आईला कसं आहे सरपंच? होय गोरख, त्या दिवशी पाण्यासाठी का तुमची भांडणं चालली होती, आज काय परिस्थिती आहे?
हा होय की, बरोबर आहे की.
हा
आज पावसाळा निसर्गाच्या पुढे काय करायचं.
हा आता कसं बोलला,
आले देवाजीच्या मना ते ते कोणाचे काहीही चालेना, काय नाही, कधी कोणावर कशी वेळ येईल काय नाही
तेथे कोणाचे चाले ना, निसर्गाच्या पुढे काय चालत नाही कोणाचं. अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे.
सांगता येत.
एकमेकाला सहकार्य केलं तर अडचण येत नाही, पण आपण
काळ
आणि किती
तेवढा विचार करत नाही.
कोणासाठी थांब,
किती हो चार दिवसापूर्वी बघा भांडलो आम्ही एवढं, आणि बघा पाणी
हा
आता बांध बी नीट राहिला नाही आमचा.
बघा काय झालं, रान सुद्धा राहिली नाही ती जागेवर, वावटून गेलं सगळं.
हो
ते तसं झालं, खाल्ले तसंच झालं.
हो ते काय
दोघाची बी वावर काही झाली, वाहून गेली, सगळं
धुवून गेलं धुवून.
सगळं खचून गेलंय रान.
धुवून गेलं बाग.
एवढं पाणी कवाच पडलं ना तिच्या आईची परिस्थिती लय अवघड झालंय.
अहो काय मे महिन्यामध्ये असला पाऊस म्हणजे काय चेष्टा आहे का?
नाही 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 काय
हा अजून उन्हाळा सुद्धा संपला नाही.
अरे गोट्या, ही बरेच वर्षा वर्षापासून पहिल्यांदाच पाऊस असा झालाय.
हम्म लय लय
वावटून गेलं सगळं, डांब
मे मध्ये पाऊस.
हो हा कधीच नाही असा पाऊस.
डांबरी सगळी खचली. काय झालं बघ, कवाच नाही.
बरं तुम्हाला जसं कळतंय तसं तर झालाय का पाऊस?
आता म्हातारा झालो की आम्ही,
तरी पाऊस
अहो आता यंदा असा समाज होणार आहे गोरख, यंदा पालखीला बघ समाज किती जातोय ज्ञानोबारायांच्या.
असलं नाही कधी. त्याला काय आहे बरं,
समध्याची काम बिम व्यवस्थित होणार, पेरणी बिरणी समध्या होणार आणि पंढरीची वारी आळंदीला एकदा हाऊसफुल होणार.
सगळं सगळं मार्गाला लागणार आहे. हो हो
होणार होणार
फकाण झाले पण
हा पकान म्हणून बी उपयोग नाही, अहो पाऊस बी पाहिजे
सगळ्यांना बघा.
नाही आहे की पण इतका
ह्याच्या अगोदर सावकार.
अहो येत का काय राव, चार दिवस सासूच असते तर चार दिवस सोनच असते तर सोसावं लागते.
अहो, होय की पण अहो अहो, ही गरीब नाही नाही,
तर तुम्ही उन्हाळा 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 करून वैतागला होता आणि आता
हो.
ही गरीब
ऐकावं, आणि आता चार दिवस कुठं पावसाने थोडा ताप दिला तर नको नको जा केलंय तुम्हाला असं वाटतंय वे.
होय.
अहो सोसलं पाहिजे मग.
नाही नाही, नको नको. स्वस्त आता शेवटी पर्याय मार्गच नाही की स्वस्ताशिवाय.
नाही तसं नाही करायचं.
श्वासावच लागला.
बरं सावकार तुम्ही तिथंच थांबा, तुमचं काय पायाने चालणं होणार नाही.
हा बोला की. नाही नाही, हो.
पडला आहे चारी तर मला उचलून जेसीबीने काढावं लागेल तुम्हाला.
नाही नाही, नका नका. ए नका, तुम्ही जावा, तुम्ही जावा बघा.
या इकडे गोरख.
जिसबी जिसबी सरपंच जिसबी आहे किती लावलेली.
येईल का? हो.
काय लका हे आता हे चोंदान बसणं काय बसणं हे काय तुमच्या माझ्या हातात आहे का? हा हे काय त्याला काय बस
अहो काय सगळी पाईप ना पाईप वाहून गेली सगळं. काय ह्याच्यावर किती टाकलेलं खडा सगळं दगडे नेऊन वाहून गेली.
पाईप झाली मोकळीच.
काही बांध ना बांध फुटलं ते किती बेकार
नाही, बांध फुटून गेलं ही समजा रान खचलं किती आता ही. हा
काय काका करायचं?
एवढं कुठल्या तर निधीत बसा चाल.
बरं गोट्या, हे बघ गव्हर्नमेंटच्या निधीतून काय निधीत आहे बसवता येणार नाही.
हा हा बर हा
काय करू, एक सावकारान मी आपले एक माणूस या नात्यानं काय का होईना तुम्हाला दोघा भावाला मी मदत करण्याचा प्रयत्न करतो मी सावकार, पण असं काय लय अपेक्षा करू नको.
बर बर चालतंय करा.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चल चल तू
हो हो हो. पुढं पण बघू अजून.
पुढचं बी बघा,
तुझं कसं झालंय बरं, त्याचं बी कसं झालंय बघू की तुझं बघ बघितलं आता.
सावकारांना बी दाखवा ते पुढलं. सरपंचांचं बघितलं,
सावकार तुम्ही ऐकताय ना?
हो या तर
सावकाराच्या खिशातलं पण व्हायचं जाऊ द्या पैसे व्हायचे.
बर गोरख
सरपंच ही बघा पुढलं सगळं.
कळलं का पाईपलाईन सुद्धा उघडे पडलेला का? हा
कसला पाऊस झालाय बारामती भिगवण सगळं धुमाकूळ घातलं बारामती तर घरात पाणी शिरलं.
समजा गार गुट्यावाला का
अहो लाईटीचा पोल पडला दोन दिवसात एवढा मोकळा झालाय.
आहे का नाही गड्या?
ही तार निघली सगळी त्याची, बघितली काय? हो मोकळं झालंय सगळं, हातात आलंय.
हो तार निघूनच आली. लका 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 लका.
हो का, ही बघा, हो का हातात आहे, मोकळं झालंय, पाक झालंय. हो का, हो का
नाही आता हे निघालेच परा, ते लाईट बोर्डाला कळवावं लागणार आहे.
सरपंच लक्ष द्या तुमच्या
बघा सरपंच आता लाईट बोलायला करवा थोडा म्हणा, त्या बोल पोलाला बी करावा सपोर्ट काहीतरी.
बर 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 बर. गोट्या तुझ्या रानाचं बरं आहे, पण गोरखचं रान किती खचलंय बघ. आता हे लागण केलेली वाटोळ झालं, आता हे ट्रॅक्टर लावून तिकूनची माती ह्याच्यात भरावं लागेल, ताण लेवल करावं लागेल.
अहो ऊस बी गेलं वाहून खाली, लागण केलेली ऊस बी खाली वाहून गेलं सगळं.
हा आता त्याला काय, आता काय लयच अवघड झाले गड्या. बरं असू दे, बघू निदान ह्याचा काय होणारा खर्च तरी आम्ही मी सावकार तुम्हाला देतो, नका काळजी करू, लय नाराज होऊ नका.
नाही नाही नाही,
आता ती काय शेवटी पा देवाच्या हातात आहे, पाऊस पाडायचं का नाही पाडायचं, काय करायचं.
तुमच्या खिशातलं घालू नका, सरकारच्या खिशातलं घाला पण घाला आणि द्या काहीतरी म्हणा.
हाय सरपंच म्हणतात म्हणल्यावर करत्याला बरं का काय ना काय तरी.
काय बोललोय म्हणल्यावर सरपंचा शब्द आहे, सावकार मी हाती धरणार का? का म्हण धरले सावकाराला हाताला? हा हा मग काय.
हो.
हो, आता इकडे बघ कसं झालंय.
बघा इकडे बघा पाण्याचे
काय पाण्याचा प्रकार आहे का कायला काही?
काय हे लागण्यात ना सगळं पाणी निघालंय, बघितलं का किती घाण
अरे आलो त्या टायमाला गो गोरख गोठ्या या रस्त्यावरून असं पाणी वरनं पडत होतं. बघ हे रस्ता स्वतः समजा खाचखुळ गेला त्या पा- भरलेला समजी.
भरलेला मग सगळा मुरुम टाकलेला
हा मग
सगळं
वाहून गेला.
काय मुरुम सुद्धा वाहून गेला खाली.
रस्ता सगळा वाहून गेला जर.
मग काय लयच अवघड झालंय. तुम्ही काय करा, जेसीबी आणा, व्यवस्थित रोड बीर करून घ्या, डबरी बिबरी सगळी मुजवून टाका.
देतो देतो करून देतो देतो करून, नको काळजी करू, समजा व्यवस्थित करून देतो.
हा
गोरख गोट्या
हम्म.
हा हा
हे बघ, पाऊस काय कोणाच्या हातात नाही, त्याला काय फळे मारता येत नाही.
हो
हा
नाहीच की,
नाही
पावसाने किती यायचं आणि केवढीस यायचं ही शेवटी परमेश्वराच्या हातात आहे. ही मेघ मेघराजाची
हाय
नाहीच की, आपल्या हातात काय आहे त्याचं तेव्हा?
कृपा आहे.
आपल्या हातात काय नाही, पण पोर परिस्थिती लय बेकार झाली राव.
बरोबर आहे. समजा काय काय गोष्टी अजिबात आपल्या हातात नाही, त्या होणाऱ्या गोष्टी होऊन जाते त्या. जसं मरण आपल्या हातात नाही, आपल्याला माहित आहे का मरण?
नाहीच की.
नाहीच मग
जन्म सुद्धा माहित नाही आपल्याला कधी होणार आहे म्हणून, आणि मरण सुद्धा आपल्याला येणार आहे म्हणून.
नाही नाही हो
तसंच या पावसाचं आहे. तुम्हाला पावसाळा नको, उन्हाळा बी नको, आणि थंडीच्या दिवसात म्हणणार लय गारठायला का, कधीही गारठा संपते.
तेवढं होतं.
काय नाही, हे सोसायचंच, ही निसर्गाची कमी आहे, सोसायचीच.
अहो पण मला.
आणि त्याच्या वाचून लय खडे फोडायचं नाही तर.